सांगायचा मुद्दा एवढा होता की आज सैनिकांप्रती आपलं काहीतरी देणं असतं आणि गावातले सैनिक आपल्याला जे बॉर्डरवर गेलेले असतात, कुठे कुठल्या ठिकाणी त्यांनी आपलं कर्तव्य बजावलेलं असतं, त्याच्याप्रती उतराई म्हणून आपण थोडंफार सामाजिक देणं लागतं. त्या उद्देशाने आज आपण हे महसूल परिवारामार्फत सैनिक हो तुमच्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. महसूलच्या विविध योजना ज्या असतात त्यावेळेस त्या समाजापर्यंत देणं हे तलाठी, मंडळ अधिकारी यांचं कर्तव्य असतं. कधी कधी असं वाटतं की समोर सैनिक आला, आपल्याजवळ काही काम घेऊन आला, तर कधी काम होत नाही किंवा त्यांनी आपल्या मनामध्ये त्यांच्याबद्दल आदरभाव खूप असतो काय, पण कधी कामाच्या वेळेमध्ये दोन शब्द त्यांच्याशी बोललं जात नाही, तर ते ह्या निमित्ताने भरून निघावं एवढा ह्या कार्यक्रमाचा उद्देश आहे.
तर्फे, जामनेर तलाठी कार्यालयातर्फे आमचा सैनिकांचा सत्कार करण्यात आला. त्याला बेस म्हणजे फक्त सैनिक आहे, पण सैनिक काय करतो, एक तुम्हाला माझ्या सोबतचा प्रसंग सांगतो. आमची ड्युटी लागली जम्मू काश्मीरमध्ये डोडा जिल्ह्यातील किश्तवाड आणि भद्रवाह तालुक्यामध्ये. तर त्या आमच्या बटालियनची ड्युटी लागली. तिथं काय झालं, पाकिस्तान ट्रेन झालेले आतंकवादी पूर्ण एरियाला कब्जा करून सर्वच मुसलमान बांधवांना धार्मिक कट्टरता शिकवून आपल्या भारताच्या विरुद्ध कारवाया कशा करायच्या, काय नुकसान करायचं, प्रशिक्षित आतंकवादी आलेले होते.
हाँ बोलो हाँ दादा, मैं बोलो ना.
त्यांनी एका गावावर कब्जा केलेला होता. तिथं त्यांची अशी भूमिका होती सर की त्यांनी गावाला कब्जा तर केलाच आहे, पण त्यांना मटण पण पाहिजे, दारू पण पाहिजे आणि बाई पण पाहिजे. आता बघा बरं, बाई म्हटल्यानंतर काय नासाडच होणार. मग त्यांच्या घरातून एक मेसेज गेला त्या बहिणीने, म्हणे माझ्यावर अत्याचार होतोय, कायम अत्याचार होणार आहे गेल्या 8 दिवसापासून. तिने तिच्या भावाला मेसेज दिला, तिचा भाऊ आमच्या कॅम्पमध्ये आला. आम्हाला टीप मिळाली तर आम्ही लगेच रात्री 2 वाजता आम्ही निघालो. कुठलाही आता पहाडी भाग आहे, पहाडी भागातून आम्ही गेलो आणि कुठली लाईट न लावता आम्ही तिथपर्यंत गेलो आणि सकाळी 3:45पर्यंत आम्ही तिथं पोचलो आणि ते त्यांचा निघण्याचा टाईम होता, त्याच्या आधी आम्ही पोचलो.
पण त्यांना जसंच माहीत पडलं की फौज आली आहे तर ते निघायच्या ह्याच्यात पडाले. पण त्या क्षणाला आम्ही टॉर्च लावली आणि त्यांना तिथं नेस्तानाबूत केलं. ते सांगायचा उद्देश कसं आहे, तिथं आम्ही धर्म पाहिला नाही की जाती पाहिली नाही, आम्हाला आमची ड्युटी पाहिली फक्त. की ह्या ड्युटी पाहिल्यामुळेच आज आमचा सत्कार, आमचं महत्त्व शासनाला पटतोय आणि शासन आमचा सत्कार करतोय, ह्यासाठी आम्हाला खूप आवडलं. एक प्रसंग होता ह्याच तलाठी कार्यालयामध्ये मला शेतीवरती विहीर चुकून लागलेली ती आता तो शासनाचाच जी वेबसाईट आहे तर त्याचा टेंडर बंद झाल्यामुळे तर ती निघू शकली नाही. तर पण आम्ही पाठपुरावा केला. मनोहर स्वतः शेतात पण आले, त्यांनी सर्वे केला, तो सर्वे दिला तलाठ्यांचा सर्वे आणि काय तहसीलदार यांचा रिपोर्ट देऊन तो सादर केला. पण त्याच्यावर तर उतार्यावर तर काही नाव काही कमी होत नाही, कारण ते वेबसाईट बंद पडली. ह्या तांत्रिक बाबी आहेत तर ह्या लवकर म्हणजे शासनामध्ये तुमच्यासारखे वरिष्ठ अधिकारी यांनी लक्षात घ्यावं आणि त्या दूर करण्याचा प्रयत्न करावा हेच मी सांगणार. आणि आम्हाला सर्व सैनिक बांधवांना तुम्ही बोलवलं आणि सत्कार केला, आम्हाला खूप आमची.
2014मध्ये रिटायर झालो. 1996मध्ये AD डिपार्टमेंटमध्ये मी जॉईन केलं आणि 2014मध्ये रिटायर झालो. नंतर सरळ सेवेनं महसूल विभागात रुजू झालो आणि तेव्हापासून आज कार्यरत सुरूच आहे. माझा एक प्रसंग सांगायचा म्हणजे मिलिटरीमधला 1999मध्ये कारगिल युद्ध झालं. त्या युद्धामध्ये मी 6 महिने होतो. कारगिल आणि द्रास सेक्टरमध्ये ती ती लढाई होती. त्यावेळेस काय, आपल्या देशाची जी पोस्ट होती, चेकपोस्ट, कारगिल द्रास सेक्टरमध्ये चेकपोस्ट म्हणजे पहाडीवर होती.
हो.
त्या पहाडीच्या पलीकडून पाकिस्तान आणि इथून आपलं इंडिया, ही पोस्ट आपली होती. पण त्यानं काय केलं, धीरे धीरे म्हणजे अशी पहाडी आहे की आपल्या इथून जर असं पूर्व दिशेनं त्यांच्याकडे पाहिलं पश्चिमेकडे, तर आपण त्यांना एक्झॅक्ट दिसतो एकदम, कारण सूर्य मागं असते. त्यांची पाहण्याची डायरेक्ट म्हणजे आपले सैनिक, आपलं सर्व काही त्यांना दिसते पाकिस्तानवाले, त्यांचे दिसत नाहीत आपल्याला. त्यांनी काय केलं, त्या पहाडीच्या मागून धीरे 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 करता असे बरेच 6 महिने या वर्ष लागलं असेल त्यांनी ती पहाडी गोल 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 वरी चढत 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 त्या चेकपोस्टवर डिप्लाय झाले. तिथं जे सैनिक, जे शस्त्रसाठा आहे, जे बी आपला लढाईचं इक्विपमेंट आहे, ते त्यांनी तिथं मारून वगैरे पोस्ट हासिल केली. मग ते कारगिलचं युद्ध कसं झालं, तर आपल्या इथून मग गोरखा रेजिमेंट, जसं नेपाली, हे जास्ती होते त्याच्यात. आपले ADRT कमी होते. एक एक तुकडी बोलवली, कंपनी बोलवली बा, तेवढेच तात्पुरते माणसं. त्याच्यात आमची एक प्लाटून कंपनी 100 लोकांची गेली होती. तर त्या पहाडीवर चढता चढता आम्हाला असे 6 महिने लागले. ते वरून फायर करेल, आपण वरी जायचं, राशन नसे, ते आपले काय म्हणतात त्याला खायला देत ते शंकरपाळे सोबत पाणी खेचर, असं फिरत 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 6 महिने लागले ते वरी.
शंकरपाळे.
आणि ते डायरेक्ट ॲक्युरेट फायर मारले. तर त्या 99मध्ये बरीच जास्ती कॅज्युअलिटी झाली. ते राजस्थान, UP, महाराष्ट्राची कॅज्युअलिटीसाठी बी बाकीचे सैनिक आपले रेजिमेंटमधले असले ते ते अंतिम संस्कारासाठी नाही. मग असं करता करता 6 ते 6.5 महिने ते चेकपोस्ट जितायसाठी आपल्याला लागले. तर त्याच्यात ती कॅज्युअलिटी झाली. तेवढं एक युद्ध माझ्या टायमात झालं 99. आणि ते मी पाहिलं, बरेच माझ्यासोबतचे बी फॅमिली मेंबर गेले होते. तर तेवढा एक क्षण माझ्या जीवनात आला होता त्या लढाईचा. बस सर, मी माझे दोन शब्द संपवतो.